अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, आज आपण श्री दत्तांची नावे आणि त्यांचा अर्थ पाहणार आहोत. दत्त. दत्त म्हणजे आपण आत्मा आहोत याची अनुभूती देणारा. प्रत्येकात आत्मा आहे म्हणून प्रत्येकजण चालत असतो, बोलतो आणि हसतो देखील. यावरून आपला देव आहे हेच सत्य आहे. त्याच्याविना आपले अस्तित्वच नाही. आपल्याला याची जाणीव झाली म्हणजे आपण प्रत्येकाशी प्रेमाने वागू. ही जाणीव जागृत करण्याचा आपण निश्चय करूयात. दुसरं नाव म्हणजे अवधूत. जो अहम धुतो तो अवधूत. अभ्यास करताना आपल्या मनावर ताण येतो, खरं ना? खरे तर अभ्यास करण्यासाठी बुद्धी आणि शक्ती देणारा देवच आहे, पण अभ्यास करणारा मी आहे असे वाटल्याने ताण येतो. हाच आपला अहंकार आहे. आपण सर्वजण दत्तप्रभूंना प्रार्थना करूयात की हे दत्तात्रया, माझ्यातील अहम नष्ट करण्याची शक्ती आणि बुद्धी तूच मला दे. दिगंबर. दिक म्हणजे दिशा, हेच ज्याचे अंबर म्हणजे वस्त्र असा आहे. जो सर्वव्यापी आहे, ज्याने सर्व दिशा व्यापल्या आहेत तो दिगंबर. जर ही देवता मोठी आहे तर आपल्यासारख्या सामान्य जीवांनी त्याला शरण जायलाच हवे. तसे केल्यासच आपल्यावर त्याची कृपा होईल. आता आपण श्री दत्तांच्या परिवाराचा भावार्थ पाहूयात. मित्रांनो, तुम्ही दत्तगुरूंचा फोटो तर पाहिलाच असेल. दत्तगुरूंच्या फोटोच्या मागे गाय, चार श्वान, औदुंबर वृक्ष, तसेच प्रभूंच्या हातामध्ये कमंडलू, जपमाळ, शंख, चक्र, त्रिशूळ, डमरू व झोळी पाहिलीच असेल. तर ह्या सगळ्यांचा अर्थ आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः आपण दत्तप्रभूंच्या मागे असलेली गाय याचा अर्थ पाहूयात. श्री दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते सर्व देते. पृथ्वी आणि गायही आपल्याला सर्व काही देतात.
चार श्वान हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांचे प्रतीक आहे. औदुंबर वृक्ष श्री दत्तांचे पूजनीय रूप. या वृक्षात दत्ततत्व अधिक आहे. दत्तांच्या मूर्तीतील वस्तूंचा भावार्थ पुढीलप्रमाणे. कमंडलू आणि जपमाळ. कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवांचे प्रतीक आहे. शंख आणि चक्र हे श्री विष्णूंचे प्रतीक आहे. त्रिशूळ आणि डमरू हे शंकराचे प्रतीक आहे. तसेच झोळी ही अहम नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. झोळी घेऊन दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम नष्ट होतो. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.